तुरीच्या शेंगा मी तोडत आहे, तर कारण आहे की मी आज सोले भात बनवणार आहे. म्हणजे तुमच्या भाषेमध्ये तुम्ही काही वेगळं म्हणता, पण आमच्या इकडे याला सोले भात असे म्हणतात. म्हणजे तुरीचे दाणे काढायचे आणि त्यापासून बनवायचं. तर मस्तपैकी असा झणझणीत लागतो भात, एक नंबर लागतो. आणि आम्ही हप्त्यातून 3 शेंगा आल्या म्हणजे आम्ही हप्त्यातून 3दा तरी याची भाजी म्हणजे वेगवेगळ्या रेसिपी बनवून खातो. याचे खूप प्रकार बनते, सोले वांगे, सोलेची भाजी आणि वेगवेगळे अशा अनेक प्रकारचे आहे. तर तुम्ही आज मी तर सोले भातच तुम्हाला दाखवणार आहे. आणि तो आठवणच येते, वर्षामधून एक वेळा शेंगा येतात आणि त्याचा सीझन तर एक महिना नक्कीच, खेड्यामध्ये तर नक्कीच एक महिना चालतो. तर आज मी मस्तपैकी सोले भात बनवणार आणि तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपल्याला सोले भात करण्यासाठी साहित्य काय काय लागणार हे मी तुम्हाला सांगते. तर मी 2 टमाटर घेतलेले आहे कापून आणि 2 कांदे घेतलेले आहे आणि 3 हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे 10-12 आणि आलं घेतलेलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे, कढीपत्ता आणि सांबार म्हणजे कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इकडे बघा हे सोले घेतलेले आहे, मोहरी, जिरं आणि शेंगदाण्याची थोडासा बुरका घेतलेला आहे. मधील काही मसाला आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तर मी यामधले थोडेसे टमाटे घेते, टमाटर हे बघू शकता तुम्ही, आणि कांदा, अद्रक पूर्ण घ्यायचा आहे आणि लसणाच्या पाकळ्या पूर्ण नाही घ्यायच्या आहे आणि कोथिंबीर, थोडंसं कढीपत्ता थोडासाच आणि जिरं. बस आपल्याला एवढं साहित्य मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर मी 2 मापला तेल टाकून घेते. हे बघा, मला वाटतं याला कमी पडणार, 3 टाकते. 3 मापला तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल तुमच्या अंदाजे तुम्ही टाकू शकता. मोहरी, तुम्ही बघू शकता आमच्या गावामध्ये आता हरिपाठ चालू झालेला आहे. विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे, त्यामुळे दररोज संध्याकाळी हरिपाठ चालू होतो आणि त्यामध्ये स्वयंपाक बनवणे त्या ऐकता ऐकता तर खूप आनंद होतो मनाला. तुम्ही पण ऐकू शकता. आता तुम्ही बघा, मी लसण टाकून घेत आहे, तो लालसर होऊ द्यायचा. आणि मी दररोज संध्याकाळी हरिपाठ चालू असताना स्वयंपाक बनवतो, माझा तो टाईमच ठरलेला आहे, त्यामुळे माझा स्वयंपाक पण रुचकर होतो. हे बघा, आम्ही लसण टाकलेला आहे, तो लालसर लालसर होऊ द्यायचा. भात एकदम मस्त होतो सोले भात खायला. आता मी कढीपत्ता टाकून घेते, तो थोडा तडकू द्यायचा कढीपत्ता, मस्त तडकतोच म्हणा, ते अगोदर टाकायचा नाही, त्यामुळे तो करपट लागतो. कांदा टाकून घेतला, एक चम्मच मिरचीचा भुरका घेतलेला आहे मी आणि हे जाड काढलेला भुरका तो घेते मी. हळदी पावडर आणि गरम मसाला, तर हा मसाला टाकून घेते मी आपण काढलेला. जाय कमी करू आला तर हे आपण टाकून घेऊया. इकडे फोकस करा. टमाटर टाकून घेऊया उरलेले हे. ते टमाटर मागून टाकायचे कारण चटणी मीठ होत नाही, ते त्याला पाणी राहतं ना म्हणून. टमाटर हे शेंगदाणे थोडेसे घेतलंय कारण पडेल ते दाणे आहे म्हणून.
ही सर्व सामग्री आपल्या घरीच उपलब्ध असते, कुठून आणायची जरूरत नाही आहे आपल्याला. घरच्या साहित्यात किती झणझणीत भात बनतो ते बघा तुम्ही. आपण आता सोले टाकून घेऊया, म्हणजे दाणे काढून घेतली मी शेंगामधून. तर आता मी याच्यामध्ये टाकते हे बघा. तर आपल्याला दाण्याची क्वालिटी म्हणजे क्वांटिटी जास्त पाहिजे. सोले भात म्हटल्यावर सोले जास्तच पाहिजे आपल्याला. एक नंबर होते आपला. बघू तुम्ही करून बघा, एकदा तरी करून बघा, मस्त होते. असं उद्याचं थोडं तेलामध्ये. तर हे मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. तर आपल्याला 2 ग्लास तांदूळ घेतले तर 4 ग्लास पाणी टाकावं लागेल याच्यामध्ये. मी तुम्हाला अंदाज सांगते माझा. तर आम्ही 2 ग्लास तांदूळ घेतले आहे, त्यासाठी 4 ग्लास पाणी टाकत आहे. तर आपल्याला पाण्याला उकडी येईपर्यंत थांबायचं आहे. तर याला आता मस्तपैकी उकडी आलेली आहे. तर मी आता यामध्ये तांदूळ टाकून घेत आहे. तर मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकते. चुलीवर बनवायला टाइम लागते, पण कोणताही पदार्थ असा चविष्ट होतो, मस्त झक्कास. वा, काय दिसत आहे ना, बघू शकता तुम्ही. तर याला आपल्याला शिजू द्यायचं आहे आता थोडा मंद. मी जाळ कमी केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यावर आता मी आता झाकण ठेवते थोडं, तसं नाही थोडा वेळ ठेवायचं, झाकण ठेवलेलं आहे मी. तर आता आपला सोले भात शिजलेला आहे. वा, तुम्ही पाहून घ्या कसा झाला आहे तर. हे बघा. तर यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालते आता, म्हणजे समार घालतो काय माझ्या भाषेत मी समार म्हणतो याला.
बघा किती छान दिसतंय सोले भात. मी त्याच्यावर थोडा संभार टाकून घेतला होता आणि याला मस्त असं खोरून घ्यायचं आणि मग तो मोकळा मोकळा होतो. याचा नुसता वास जर आला ना तर इतकं तोंडाला पाणी सुटतं ना, असं वाटतं कधी खावं आणि कधी नाही. इतका स्वादिष्ट भात होतो हा, एकच नंबर होतो भात, खायला एकदम मस्त लागते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.